नमस्कार गुड IMC मित्रांनो, मी आज आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यातील कडेठाण गावातील आमचे पत्रकार बंधू माझ्याबरोबर या ठिकाणी गणेशजी दिवेकर आहेत. दिवेकर सर, नमस्कार. आज जवळजवळ 19 वर्षापासून संपूर्ण भारतातच नाही तर भारत देश सोडून बाकी पण 5 देशामध्ये जे की IMC international marketing corporation ही कंपनी आपली कार्यरत आहे. हेल्थ रिलेटिव्ह जे की आज सर्दी, खोकला, ताप, मूळव्याध, मुतखडा असे तर असंख्य आहेत, परंतु विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब हे जे मिशन आहे या मिशनमध्ये कार्यरत आहे. या माध्यमातून आज मी 7 वर्ष झालं आज या सिस्टममध्ये कार्य करत आहे. आज या सिस्टममधला डायरेक्टर क्रॉन प्रेसिडेंट जे की ज्याला DCP म्हणतात या पदावर आज महाराष्ट्रातलं 1 नंबरचं हे स्थान माझ्याकडे आहे. तर या माध्यमातून आज माझ्याबरोबर जे पत्रकार साहेब आहेत यांनी मागच्या 2 महिन्यापूर्वी जे आम्ही आज सांगतो की आज आरोग्य सांभाळा, की आज मोबाईलचं radiation, electrical radiation, TV, laptop, computer या रेडिएशनमुळं अनेक आजार वाढत चाललेले आहेत. मग या माध्यमातून जे बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट आहे जेणेकरून आज हे 37 आजारावर छोट्या मोठ्या काम करतं, जसं की सर्दी, सॉरी, कंबर, मान, पाठ, गुडघेदुखी, मसल प्रॉब्लेम, स्ट्रेस, ताण तणाव, झोप व्यवस्थित येणं, शुगर बीपीला बऱ्यापैकी थोड्याफार प्रमाणात मेंटेन करू लागतं. त्याच्यानंतर थकवा येत नाही, आळस, चिडचिडपणा, मोबाईलचं रेडिएशन, इलेक्ट्रिकल रेडिएशन याच्यापासून सिक्युरिटी करतं, माणसाचं सिक्युरिटी कव्हर आहे आज माझ्या पण हातात आहे. आणि त्याचबरोबर मी तर तसं संधिवातीचा पेशंट असल्यामुळं माझ्या पायातसुद्धा मी याचा कंटिन्यू उपयोग करत असतो. आणि आज 2 महिन्यापूर्वी दिलेलं हे ब्रासलेट त्यांना थोडंसं नॉर्मल खराब झाल्यासारखं वाटायला लागलं होतं, म्हणून या ब्रासलेटला 1 वर्षाची वॉरंटी कार्ड असल्यामुळं हे वॉरंटी कार्ड यांना लागलीच तात्काळ मी पीस टू पीस लागलीच बदलून दिलेलं आहे सरांना. तर या ठिकाणी मी आज हे पत्रकार साहेब आहेत, आज जो सत्य अनुभव किंवा रिअल जी बातम्या येतात हे समाजापर्यंत पोहोचवतात. तर आज त्यांच्या पवित्र अशा वाणीमधून की त्यांना पहिले 3 ब्रासलेट घेतले होते आणि आत्ता हे 3 पीस 3 ब्रासलेट ते त्यांच्या मित्रपरिवारासाठी किंवा घरातल्या परिवारासाठी हे घेऊन जात आहेत. तर आपण त्यांना काय अनुभव आला याचा ह्या 2 महिन्यामध्ये आपण त्यांच्या पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी ऐकूयात आणि नक्की याचा फायदा सर समाजापर्यंत होणार आहे. तर काय तुम्हाला म्हणजे याचा फायदा वाटला?
नमस्ते, मी गणेश दिवेकर. मी पत्रकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे अनेक ठिकाणी माझे संपर्क चांगल्या प्रकारे आहेत. मी बऱ्याच ह्याच्यामध्ये जरा मानसिक ताण किंवा तणाव आमच्या क्षेत्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती असतो. त्यामुळे रात्रीची झोप हा सगळ्यात मोठा इश्यू आमच्या लोकांचा आहे.
तर मला जेव्हापासून मी हे ब्रेसलेट यूज करायला चालू केलंय किंवा वापरायला चालू केलंय, तेव्हापासून मला या ब्रेसलेटचा एक मोठा अनुभव म्हणजे मला झोप खूप लागते.
अच्छा, म्हणजे
पहिली मला रात्री जर जाग आली तर पहिले एक तर झोप लागत नसायची आणि एकदा झोपेतून अचानक जर उठलो तर परत मला झोप लागत नसायची आणि त्याच्यामुळे माझा दुसरा दिवस अख्खा चिडचिडीमध्ये जायचा किंवा स्ट्रेसमध्ये जायचा.
अच्छा, म्हणजे हां.
परंतु आत्ताची सिच्युएशन अशी आहे की मला जेव्हापासून मी हे ब्रेसलेट यूज करतोय, तर ब्रेसलेट यूज करतोय तर मी सकाळी 8 वाजता सुद्धा मला बळच उठवावं लागतं.
अच्छा, म्हणजे झोप चांगली लागती.
म्हणजे झोप माझी एवढी चांगली लागते ना की मला कितीही आवाज आला, कसलंही डिस्टर्बन्स झालं तरी कुठल्याही प्रकारचं मला म्हणजे माझी झोप ही डिस्टर्ब होत नाही.
अच्छा.
मला तो मेजर एक्सपिरियन्स खूप छान आला.
अच्छा,
आणि आत्ताही आणि झोप व्यवस्थित असल्यामुळं बाकी माझा दिनक्रम दुसऱ्या दिवशीचा एकदम व्यवस्थित होतो.
व्यवस्थित. आणि जे की आपल्या काही मित्रांना, हां
त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी मी म्हणजे आता अजूनपर्यंत तुम्हालाही बोललो नाही त्या गोष्टी, पण ज्यावेळेस मी हे यूज करायला चालू केलं तर अक्षरशः असं म्हणजे खेचल्यासारखं व्हायचं.
हां.
म्हणजे चेहरा असेल, चेहऱ्याचा एखादा भाग असेल किंवा शरीराचा एखादा पार्ट असेल, आतल्या साईडने असं खेचल्यासारखं व्हायचं.
अच्छा.
ते हळूहळू हळूहळू तो प्रकार पण पूर्ण बंद झाला.
अच्छा.
त्याच्यानंतर ना माझा आळस ह्या गोष्टीतून पूर्ण गेला.
हां,
म्हणजे किंवा एखाद्या कामाला जायचं किंवा एखादं कुठं जायचं म्हटलं तर पहिलं नको वाटायचं. पण आता मात्र मला म्हणजे असं वाटत नाही की आता ना आळस आहे किंवा असं थोडक्यात एनर्जी चांगल्या प्रकारे मेंटेन माझ्यामध्ये झालेली आहे.
एनर्जी थोडक्यात.
तो बदल माझ्यामध्ये, हे दोन बदल मला प्रामुख्याने जाणवतात पूर्णपणे.
अच्छा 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 अच्छा, बरोबर, अगदी
बाकी इंटरनल काय झाले असतील तर माहीत नाही, पण हे दोन बदल माझ्यासाठी महत्वाचे आहेत आणि ते मला जाणवतात पूर्णपणे.
अगदी. आणि जे आपण एक तुम्ही तुमच्या दुसरे जे दोन घेतले होते त्यांचा काय तुम्हाला म्हणजे एक दोन्हीपैकी?
नाही, छान छान बेनिफिट आहे. याच्यातलं एक ब्रेसलेट जे आहे ते त्यांच्याचसाठी त्यांनी मागवलेलं आहे आणि दुसरे जे ब्रेसलेट आहे ते माझे जे दोन मित्र आहेत त्यांनी माझ्याकडे ज्यावेळेस हे पाहिलं होतं त्यावेळेस त्यांनी विचारलं होतं हे काय आहे, तर त्यावेळेस मला म्हटलं होतं की हे मला पाहिजे.
हां.
आता त्याला महिना दीड महिना होऊन गेला माझ्या अंदाजाने, परंतु आपली भेट त्या पिरियडमध्ये काही झाली नाही, त्याच्यामुळं थोडंसं त्याला लेट झालं.
अच्छा अच्छा
तर सकाळी नेमकं तुमचा कॉल झाल्याच्या नंतर मी त्यांना विचारलं की असं असं आहे, तर ते म्हटलं किती दिवस झालं सांगितलेलं आहे, विचारतोच कशाला.
अच्छा, बरं,
मग ते आपलं बोलणं झालं आणि आत्ता इथं मी ते घेतलेत माझ्याकडे.
छान, खूप खूप धन्यवाद सर. कारण संत तुकोबाराय सांगतात की अनुभव आले अंगा ते या जगात येत असे, किंवा जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे किंवा शिकवावे आणि शहाणे करून सोडावे. सगळेजण या माध्यमातून आपल्या मित्र कंपनीला द्यायला. सगळ्यात महत्त्वाचं बघा मित्रांनो, आम्ही जे सांगतो आपल्याला की ताणतणाव, ट्रेस, झोप व्यवस्थित येते. कारण डॉक्टरांचं म्हणणं आहे आणि आज विज्ञान पण म्हणतं की चांगली झोप म्हणजे चांगलं आरोग्य. आणि हे अतिशय सध्याच्या काळामध्ये तरुण पिढीमधले निद्रनाश म्हणजे झोप हे जवळजवळ संपलेले आहे आणि त्याच्यामुळे अटॅकसारखे आजार खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. तर ब्लड सर्क्युलेशन करतं, रेडिएशनवर पण काम करतं, अशा छोट्या मोठ्या 37 आजारावर काम करतं. असे हजारो व्हिडिओ आमचे आहेत आणि हजारो पेशंटला याचे रिझल्ट आहेत. हे आम्ही विकण्यासाठी नाही तर तुम्हाला आरोग्य मिळवून देण्यासाठी याचा खूप मोठा उपयोग आहे आणि याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आमचे लाखो आज भारत देशात, महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी असोसिएट आहेत. तर या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्याला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जर चांगलं वाटलं तुम्हाला तर नक्की त्या भागात तुमचा कोणी जर असोसिएट असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्हाला होलसेल रेटमध्ये द्यायला सांगण्याचं का मी या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. Thank you, धन्यवाद. Good IMC.